नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, satara. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत satara jaoli या मतदारसंघाबद्दल, vidhansabha मतदारसंघाबद्दल. satara jaoli म्हटलं की दोन महाराज, एक खासदार udaynraje भोसले आणि आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचं नाव डोळ्यासमोर येतं. आता satara शहर म्हणजे जिल्ह्याचं मुख्य ठिकाण असल्यामुळं या मतदारसंघाकडं सगळ्यांचं, maharashtra तील सगळ्या मंडळींचं लक्ष असतं आणि गेल्या काही वर्षांपासून इथं शिवेंद्रसिंह राजे भोसले हे अनभिषिक्तपणे आमदारपद उपभोगत आहेत आणि त्यांना सक्षम असा पर्याय नसल्यामुळं त्यांना <clears throat> इथं कुणी आव्हान आतापर्यंत दिलेलं नाही. satara आणि jaoli हे दोन मतदारसंघ वेगळे झाल्यानंतर shashikant shinde जे तिथलं आमदारपद भूषवत होते जावलीचं, तिथं पूर्वी आमदार जी जी कदम होते, त्यांच्यानंतर आमदार सदाशिवराव सपकाळ आले, त्याच्यानंतर shashikant shinde आणि मतदारसंघ पुनर्रचनेनंतर शशिकांत शिंदेने आपला मोहरा कोरेगावकडे वळवला, तिकडं त्यांना मोकळं रान वाटलं आणि satara jaoli मतदारसंघपैकी jaoli हा जो त्यांचा भाग होता तो जवळपास शिवेंद्रसिंह राजेंना बक्षीस पत्र करून दिल्या दिला, कारण दोघेही राष्ट्रवादीत होते. आता shashikant shinde यांना पाडण्यात शिवेंद्रसिंह राजे भोसले किंवा udaynraje भोसले यांची भूमिका महत्त्वाची आहे. shashikant shinde आणि शिवेंद्रराजे सिंह यांचं वैर गेल्या अनेक काही वर्षात जास्त प्रमाणात वाढलं, विशेषतः जिल्हा बँकेच्या निवडणुकीत. आता दोघंही वेगवेगळ्या पक्षात आहेत. शिवेंद्रसिंह राजे भाजपमध्ये, shashikant shinde sharad pawar राष्ट्रवादीमध्ये. आणि आता कंडिशन अशी आहे की तिकडं शशिकांत शिंदेचं एकंदरीत गेल्या वेळेला पडल्यामुळे अवघड झालेलं आहे, परंतु शिवेंद्रसिंह राजेंना आता दोन्ही महाराज एकत्र झाल्यामुळं हा मतदारसंघ अधिकच सुरक्षित वाटायला लागलेला आहे असं म्हटलं जातं. सक्षम पर्याय नसल्यामुळं आणि दोन्ही महाराज एकत्र असल्यामुळं ही परिस्थिती आलेली आहे आणि सातारकरांच्या नशिबी अनेक अडचणी आहेत आणि याला जबाबदार हे दोन्ही महाराज असल्याचं आणि त्याचं त्याचे नकारात्मक परिणाम या निवडणुकीत दिसण्याच्या पण शक्यता आहेत. shashikant shinde जावलीला वाऱ्यावर सोडून गेले आणि नंतर शिवेंद्रसिंहराजे वाली झाले, पण जावलीत किती फरक पडला?
जावलीतल्या समस्या कमी झाल्या का किंवा साताऱ्यातल्या समस्या कमी झाल्या का? जावलीतली बेरोजगारी कमी झाली का? जावलीतली लोक पुणे मुंबईला जायची कमी झाली का? तर नाही. जावलीत बागायत क्षेत्र वाढलं का? त्याचं उत्तर आहे नाही. जावलीतल्या ज्या कनेर जो कनेर धरण आहे, अगदी केळघरपासून म्हणजे जावली साताऱ्याचा जो पट्टा आहे मतदारसंघाचा, तिथून <clears throat> Kaner धरणापर्यंत धरणाच्या दोन्ही साईडला बघितलं तरी तुम्हाला कुठलीही ऊसाची पिकं देणार दिसणार नाहीत, बागायती पिकं दिसणार नाहीत. जणू दुष्काळी तालुका असल्यासारखं एकंदरीत वातावरण आहे. इथं काही योजना किसनवीर सहकारी साखर कारखाना भूविकास बँकेच्या मार्फत झाल्या, परंतु शेतकऱ्यांना तिथल्या पाणी मिळालं नाही आणि शेतकऱ्यांच्या जमिनींवर बोजा मात्र चढला आणि यातून कुठलाही मार्ग अजून निघालेला नाही. शिवेंद्रसिंहराजे अगदी सांगत असले की मी याच्यावर पर्याय काढतो, तरी अजून त्याच्यावर पर्याय निघालेला नाही. शेतकरी इथं जिरायत शेती शेतीच करत आहेत. जे बुडीत क्षेत्रात अनेकांच्या जमिनी गेल्यात त्यांच्या समस्या सुटलेल्या नाहीत किंवा <clears throat> जिल्ह्यातली महाराष्ट्रातली बहुतांश धरणं पूर्ण झाली. महू हातगे गर्जे या जनतेच्या दृष्टीनं जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. बोंडारवाडी धरण आहे. या दोन्ही धरणांच्या बाबतीत बाबतीत काम कंप्लीट करण्यासंदर्भातल्या नुसत्या फक्त आश्वासनं मिळतात, आशा दाखवली जाते, प्रत्यक्षात कुठलीही कार्यवाही होत नाही. याचा परिणाम असा झाला की रोज <clears throat> बेरोजगारी वाढली. जावली तालुक्यातली बेरोजगारी वाढतच गेली आणि त्यांचं स्थलांतर विस्थापन होत राहिलं. शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी प्रतापगड साखर कारखाना चालवायला घेतला, म्हणजे तिथल्या जनतेवर काय फार मोठे उपकार केलेत अशातला भाग नाही, परंतु एक कारखाना बंद पडायला बंद पडण्याच्या मार्गावर किंवा तोट्यात जाणारा <clears throat> तो चालवायला घेतला, परंतु त्यातनं जास्त रोजगार उपलब्ध झालेला नाही. ते कसं तरी कारखान्याचं काम सुरू आहे, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही, परंतु जावलीतल्या लोकांच्या समस्या पूर्णपणे सुटलेल्या नाहीत हे मात्र तेवढंच खरं आहे. आणि जावलीतल्या नेत्यांना, जावलीतल्या जनतेला शिवेंद्रसिंहराजे यांच्याशिवाय आत्तापर्यंत पर्याय नव्हता. दीपक पवार दर निवडणुकीला एक विरोध करायचा म्हणून येत होते, परंतु तो सक्षम पर्याय नव्हता. वसंतराव मानकुमरे जे आज शिवेंद्रसिंहराजेंचे हनुमान म्हणून वावरतात किंवा त्यांच्याशी एकनिष्ठ आहेत, परंतु त्यांनी <clears throat> कधी जावलीतल्या जनतेकडं चांगलं गांभीर्यानं लक्ष दिलंय असं कुठेही दिसून येत नाही.
मग आता इथं जावलीमध्ये पर्याय काय, तर जावलीमध्ये पर्याय आहेत परंतु ते पुढे येत नव्हते. आता एक पर्याय पुढे आलेला आहे, तो म्हणजे amit kadam, आमदार माजी आमदार जे जी कदम यांचे चिरंजीव आणि तो एक नवा कोरा चेहरा राजकारणातला अभ्यासू आहे. आणि त्यांनी परवा मेढ्यात जी सभा झाली त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की ते जरी अजितदादा गटातील राष्ट्रवादी काँग्रेसचे असले तरी मी यावेळेला कसल्याही परिस्थितीत satara जावलीतून निवडणूक शिवेंद्रसिंह राजेंच्या विरोधात लढणार, मग माझ्यासाठी सगळे पर्याय खुले आहेत. आता इथं प्रश्न असा होतो की शिवेंद्रसिंह राजे भाजपमध्ये असले तरी त्यांचे अजित पवारांशी चांगले संबंध आहेत आणि amit kadam हे त्यांच्याच पक्षात आहेत, परंतु त्यांनी पक्ष सोडायची तयारी ठेवलेली आहे. आता शिवेंद्रसिंह राजे हे काय भाजप सोडतील अशी शक्यता कमी आहे. शरद पवारांच्यावर किंवा अजित पवारांच्यावर कितीही प्रेम असलं तरी. मग शिवेंद्रसिंह राजे भाजपमध्येच राहणार, मग इथली जागा जाणार कोणाला? उद्धव ठाकरे गट शिवसेनेला की शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसला की काँग्रेसला? काँग्रेसचं इथं काय फारसं नाही आहेत कार्यकर्ते satara शहर आणि जावलीमध्ये पण, परंतु ते दावा कर करण्याची शक्यता कमी आहे. आणि sharad pawar इथं शिवेंद्रसिंह राजेंना पर्याय म्हणून उमेदवार देतील असं वाटत नाही आणि दिला तर या मतदारसंघाच्या लढतीत चांगली रंगत येईल आणि ती लढत प्रेक्षणीय होईल. आता हा झाला जावलीचा विषय. satara शहर आणि satara तालुक्याचं जे विभाजन झालेलं आहे तीन मतदारसंघामध्ये, काही कोरेगावमध्ये गाव आहेत, काही कराड उत्तरमध्ये आहेत. satara शहर आणि आजूबाजूचा परिसर आणि परळी हा भाग जो satara jaoli मतदारसंघामध्ये येतो. शिवेंद्रसिंह राजे यांनी इथं जास्त लक्ष देण्याचं कारण म्हणजे satara शहर हा त्यांचा जिव्हाळ्याचा भाग. परंतु <clears throat> satara शहरांमधील सध्याचे रस्ते, आरोग्याच्या समस्या किंवा बेरोजगारी, वाढती बेरोजगारी, एम I D सीत एखादा मोठा उद्योग न आणणे, I T क्षेत्र किंवा आय टीच्या कंपन्या आणणार म्हणून आश्वासनं प्रत्येक निवडणुकीमध्ये दिलेली, त्या आश्वासनं कुठलीही पाळलेली नाहीत. शिवेंद्रसिंह राजे यांनी साताऱ्यातल्या रस्त्यांकडे पण तेवढंसं गांभीर्यानं लक्ष दिलं नाही. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही रस्त्यांची कामं सुरू केलेली आहेत. दुसरी गोष्ट एक, त्यांच्या भोवती जे ठेकेदारांचं टोळकं वावरतं किंवा कमिशन एजंट वगैरे असतात त्याबद्दल जनतेमध्ये तीव्र नाराजी आहे. त्यामुळे साताऱ्यात त्यांच्याबद्दल किंवा दोन्ही महाराजांच्याबद्दल जनता फार सुखी समाधानाने राहते अशातला भाग नाही. कारण एक लोकप्रतिनिधी म्हणून जी कर्तव्य त्यांनी केलेली पाहिजेत, करायला पाहिजेत, ती ते शंभर टक्के त्या प्रमाणात उतरत नाहीत. कारण याचं उत्तर आपल्याला लोकसभा किंवा इतर निवडणुकांमध्ये मिळतं की लोकसभा निवडणुकांमध्ये दोन्ही महाराज एकत्र असूनही दरवेळेला मग सत्तर ऐंशी हजार मतं या मतदारसंघातून विरोधात का पडतात? याचा अर्थ की आपण कुठेतरी कमी पडत आहात असा होतो. आता हे जे विरोधात जे मतं पडणार आहेत, तसं बघायला गेलं दोन्ही महाराज असल्यानंतर मतदान चांगलं झालं पाहिजे विधानसभेला किंवा लोकसभेला, पण तसं होत नाही. तसं न होण्याचा अर्थ त्यांनी समजून घेतलेला पाहिजे आणि त्यातून जर पर्यायी नेतृत्व उभं राहिलं साताऱ्यातलं किंवा जावलीतलं तर शिवेंद्रसिंह राजेंना भविष्यात आव्हान होऊ शकतं. आणि त्यातून आता ज्या पद्धतीनं amit kadam पुढे आलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की यावेळेला काय झालं तरी मी निवडणूक लढवणार, आणि आत्तापर्यंत जो दीपक पवारांचा पर्याय होता त्याच्यापेक्षा अधिक चांगला पर्याय आपल्याला मिळतोय म्हटल्यानंतर जनताही खुश होईल आणि असा सक्षम पर्याय असल्याशिवाय satara jaoliचा विकास किंवा इथल्या समस्याही त्या पद्धतीने सुटू शकणार नाहीत हे जाणून इथं मतदान होईल. आणि जर का इथं शरद पवार गटानं उमेदवार दिला किंवा ही जागा शरद पवार गटाला गेली आणि वेगळ्या काही घटना घडल्या किंवा amit kadam त्या साईडला गेले अजित पवारांना सोडून वगैरे असं काही झालं तर मग शिवेंद्रसिंह राजेंसाठी मोठी अवघड गोष्ट बनू शकते. तरी पण पुढच्या काही दिवसात कशा राजकीय सोंगट्या हलतायत, पक्षांचे दावे प्रतिदावे, कोण कुठली जागा म्हणजे महाविकास आघाडी करून कुणाला जागा जात्या त्याच्यावर अवलंबून आहे. दुसरी गोष्ट, इथं या मतदारसंघात जसं मी कालच्या व्हिडिओत सांगितलं, कराड उत्तरमध्ये म्हणजे राज्यामध्येच एकूण महाविकास आघाडीच्या बाजूनं जनतेचा कौल आहे आणि त्याला अपवाद कराड उत्तर मतदारसंघ राहील आणि ती परिस्थिती आहे तसं. परंतु इथं आम आमदारच भाजपचे आहेत आणि इथं अपवादाचा वगैरे काही प्रश्न येत नाही. महाविकास आघाडीच्या बाजूनं वातावरण आहे, महायुतीच्या विरोधात जनतेमध्ये रोष आहे. आता अनेक जण असं म्हणतात की लाडकी बहीण योजना वगैरे ह्या ह्याच्यामुळं चांगली मतं पडतील आणि आमचे दोनशेहून आमदार निवडून येतील महायुतीचे, पण त्या सर्व वल्गना आहेत. कारण अजूनही इथला शेतकरी समाधानी नाही. इथल्या ज्या शेतीमालाला ज्या दर मिळणार, इथला ऊस पिकवणारा, ह्या jaoli साताऱ्यात ऊस पिकवणारा शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या दहा पंधरा वर्षात तीन हजाराच्या आसपास इथं दर मिळालेला आहे आणि उत्पन्न खर्च वाढलेला आहे. सोयाबीनला सोयाबीनला कि किंमत मिळाली नाही. इथल्या शेतकऱ्यांच्यावर कर्ज आहेत, आणि त्यांनी दोन दोन चार चार वर्ष कर्ज भरलेले नाहीत. ही शेतकऱ्यांची कर्ज माफ करायचं राहिलं बाजूला आणि हे पंधराशे रुपयांची खिरापत दोन चार महिन्यांसाठी वाटायचं चाललेलं आहे. याबाबत आम्ही काही प्र बहिणींच्या प्रतिक्रियाही घेतल्या. त्यावेळी त्याने सांगितलं की आम्ही विचारलं की तुम्ही आता तुम्हाला पंधराशे रुपये महिन्याला मिळायला लागलेत, मग तुम्ही आता महायुतीलाच मतदान करणार का? तर त्यांनी असं सांगितलं की आम्हाला जे पंधराशे रुपये मिळत आहेत ते काय त्यांच्या पदरचे त्यांच्या खिशातले देत नाहीत, हे आमचेच पैसे आमच्याच बाकीच्या भावाने टॅक्सच्या रूपाने किंवा आमच्यावर अन्याय करून जे मिळवलेले आहेत तेच पैसे आम्हाला देत आहेत, त्यात काय ते काही वेगळं करतायत असं नाही. त्यामुळं आणि आम्हाला काय ते भीक देत नाहीत, आमचा हक्कच आहे. त्यामुळं या लाडकी बहीण योजनेचा प्रभाव अजिबात महायुतीला त्याचा फायदा मिळण्याची शक्यता कमी आहे आणि satara jaoliत सुद्धा हे होऊ शकतं जर चांगल्या पद्धतीनं सक्षम पर्याय पुढे आला amit kadam यांच्यासारखा, तर एक वेगळ्या प्रकारचं आव्हान निर्माण होऊ शकतं. आणि यातनं एक संदेशसुद्धा जनते जनतेमध्ये जाऊ शकतो की जनतेची कामं पुढे येऊन केलेली पाहिजेत आणि भविष्यात तुम्ही काय करणार आहे याचं नियोजन देखील तुम्ही मांडलं पाहिजे, तरच तुम्हाला इथं लोकप्रतिनिधी म्हणून मिरवायला किंवा विधानसभेमध्ये जाण्याचा तुम्हाला हक्क आहे. नमस्कार.